SNX Marathi, Siddheshwar news express, सत्यासाठी SNX सोबत. महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री माननीय जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने नरखेड जिल्हा परिषद गट, नरखेड पंचायत समिती व शिरापूर पंचायत समिती येथील भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित भव्य सभेस उपस्थित राहण्याचा योग आला. यावेळी जयकुमार गोरे यांनी ग्रामविकास, पाणीपुरवठा, रस्ते, आरोग्य, शिक्षण, मूलभूत सुविधा याबाबत सरकारच्या लोकाभिमुख योजनांची माहिती देत विकास कामांच्या माध्यमातून जिल्ह्याचा सर्वांगीण विकास साधण्याचा संकल्प व्यक्त केला. पक्षाच्या उमेदवारांना प्रचंड जनसमर्थन मिळत असून येणाऱ्या काळात जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये भारतीय जनता पक्षाची मजबूत सत्ता स्थापन होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी माजी आमदार राजन पाटील, यशवंत तात्या माने, स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते, बूथ प्रमुख तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.